हातकणंगले तालुक्यातील हुपरी नगरपालिकेच्या आगामी निवडणुकीसाठी सोमवारी प्रारूप प्रभाग रचना प्रसिद्ध झाली. नगरपालिका निवडणुकीसाठी नवीन 3 सदस्यांची संख्या वाढली आहे. आता या नगरपालिकेत 10 प्रभाग आणि 21 नगरसेवक अशी प्रारूप रचना होणार आहे. 9 प्रभागात 2 सदस्य याप्रमाणे 18 नगरसेवक आणि 10 क्रमांकाच्या प्रभागात 3 सदस्य असे एकूण 21 नगरसेवक निवडून द्यायचे आहेत. या रचनेत प्रत्येक प्रभाग विभागल्यानं इच्छुक उमेदवारांमध्ये गोंधळाचं वातावरण पाहायला मिळतंय. हातकणंगले तालुक्यातील हुपरी नगरपालिका निवडणुकीसाठी अनेक दिवसांपासून उत्सुकता लागलेल्या प्रारूप प्रभाग रचना सोमवारी प्रसिद्ध करण्यात आली. जाहीर झालेली प्रभाग रचना पाहण्यासाठी इच्छुक उमेदवारांनी नगरपालिकेत गर्दी केली होती. या रचनेत जुने प्रभाग विभागल्यानं इच्छुक उमेदवारांमध्ये गोंधळाचं वातावरण निर्माण झालंय. प्रभाग रचनेबाबत सूचना हरकती 31 ऑगस्टपर्यंत स्वीकारण्यात येणार आहेत. हरकतीवर सुनावणी घेऊन अंतिम प्रभाग रचना जाहीर होणार असल्याचं नगरपालिका प्रशासनानं जाहीर केलंय. आगामी हुपरी नगरपालिकेच्या सार्वत्रिक निवडणुकीसाठी 10 प्रभाग असून नगरसेवकांची संख्या 21 होणार आहे. 9 प्रभागात 2 सदस्य याप्रमाणे 18 नगरसेवक आणि 10 क्रमांकाच्या प्रभागात 3 सदस्य असे एकूण 21 नगरसेवक निवडून द्यायचे आहेत. सोमवारी नगरपालिकेच्या दर्शनी फलकावर प्रारूप प्रभाग रचनेची यादी प्रसिद्ध करण्यात आली. कोणत्या प्रभागात कोणता भाग येतो हे पाहण्यासाठी नगरपालिकेत इच्छुक उमेदवारांसह शहरवासियांनी गर्दी केली होती. या प्रभाग रचनेत काही इच्छुकांची निराशा झाली आहे, त्यामुळे मोठ्या प्रमाणात हरकती दाखल होण्याची शक्यता वर्तवली जाते. हुपरी 2 सदस्य प्रभागासाठी 2480 ते 3000 आणि 3 सदस्य प्रभागासाठी 3700 ते 4500 अशी लोकसंख्या गृहीत धरून प्रारूप प्रभाग रचना निश्चित करण्यात आली आहे. ही रचना करत असताना 2011 रोजी झालेल्या जनगणनेची लोकसंख्या विचारात घेण्यात आली आहे.